काय ते येड्याचा बाजार महाराज, आंबट होतोय माणसाचा जीव, पण काय करावा काय करावं सांगा. कीर्तनाला नेलंय मला, कडक कपडे माणूस पुढे बसलेला दिसला. मी राम राम घातला, म्हणलं राम राम. घरी त्याच्या राम राम. मला म्हणतंय आ, म्हणलं राम राम. <laughs> आत्ताच जेवलो. मी म्हणलं ह्याचा डायनामा गेलेला दिसायला लागला. काय करायचं आपल्याला? कीर्तन झाले, म्हणलं मग मुकामाची अवस्था, म्हणले त्या म्हाताऱ्याच्या इथं. मी म्हणलं मी मंडपात झोपतो पण तिथं नका नेऊ मला. आज चला म्हणले, उन्हाळ्याचा दिवस, त्याच्या बाजा शेजारी मै बाज टाकली, बाज टाकली टाकली. मी झोपलो. दीड वाजता मला फुल रेंज आली झोपीला आणि ह्याला जाग आली आणि माझ्याकडे आले, माझ्या पिढ्या कुठे आहेत? मला माहिती का तू ह्या पिढ्या कुठे आहेत ते? हा? मला मला नाही माहिती. कोण आहे कोण आहे? मला असू दे कोणी, पण तुला काय करायचंय? महाराज आहेत का महाराज? मला नाही, पोतराज आहे पोतराज, तुला दिसेना होय महाराज? मेला महाराज आहे वर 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 महाराज. म्हणलं काय इथं कशाला आलात? म्हणलं सोयाबीन काढायला. काय धंदा आहे दुसरा आता इकडं? आम्ही म्हणलं कीर्तन आहे माझं. वर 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 महाराज. मी म्हणलं काय येतं का कीर्तन? मी म्हणलं पोटापुरतं. वर वर महाराज. मी म्हणलं काय गाव कोणतं? मी म्हणलं धारूर. हो, लांब आहे. म्हणलं उद्या जवळ आणतो, माझ्या बापाचं आहे.